ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तक्का गावाकडून विचुंबेकडे जाणारा भुयारी मार्ग सुरू करण्यात आला आहे. पावसाळ्यात हा मार्ग सुरू करण्यात आल्याने नवीन पनवेलकरांनी सुटकेचा निश्वास टाकला. तेरा जानेवारीपासून हा भुयारी मार्ग दुरुस्तीसाठी बंद करण्यात आला होता. हा मार्ग सुरू झाल्याने नवीन पनवेल उड्डाणपुलावरील वाहतुकीचा ताण काही प्रमाणात कमी होणार आहे. भुयारी मार्ग सुरू झाल्याने वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे. विचुंबेकडून पनवेलला जाण्यासाठी आणि तक्काकडून विचुंबे नवीन पनवेलला येण्यासाठी हा भुयारी मार्ग सोयीस्कर आहे. या भुयारी मार्गामुळे नवीन पनवेलमधील fire brigade H D F C circle मार्गाने पनवेल बस स्थानकावरील वाहतूक कोंडीचा सामना आता वाहन चालकांना करावा लागत नाही. या भुयारी मार्गावर रेल्वे ट्रॅकच्या दुपदरीकरणाचे काम करण्यासाठी हा मार्ग तीन महिन्यांसाठी बंद करण्यात आला होता. दोन ते तीन दिवसांपासून हा भुयारी मार्ग सुरू करण्यात आला आहे. भुयारी मार्ग बंद झाल्यामुळे पनवेलला जोडणाऱ्या उड्डाणपुलावर वाहतुकीवर ताण येत होता. या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत होती. याचा त्रास अनेक नागरिक, प्रवासी व वाहन चालकांना होत होता. हा भुयारी मार्ग पुन्हा सुरू झाल्याने वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे. त्यामुळे नवीन पनवेल उड्डाणपुलावरील वाहतुकीचा ताण कमी झाला आहे. तक्का मार्गे विचुंबे नवीन पनवेलकडे तर नवीन पनवेल विचुंबे मार्गे पनवेल तक्काकडे ये जा करण्यासाठी भुयारी मार्गाचा वापर केला जातो. पनवेल पूर्व भागातील नागरिकांना नवीन पनवेलसह तक्का भुयारी मार्गाचा वापर करता येणार आहे. हा भुयारी मार्ग सुरू झाल्याने वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला आहे.